बघा, एका वस्तूची विक्री किंमत नफ्याच्या 6 पट आहे तर शेकडा नफा किती असा प्रश्न. वस्तूची विक्री किंमत नफ्याच्या 6 पट, शेकडा नफा किती असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. नफा, विक्री आणि खरेदी असे 3 शब्द इथं मांडा. हे कशासाठी मांडायचे वगैरे बघा. एका वस्तूची विक्री किंमत नफ्याच्या 6 पट, म्हणजे नफा जर 1 रुपया असेल तर विक्री एकची 6 पट 6 रुपये. तेव्हा खरेदी किती हा प्रश्न आम्ही केला पाहिजे. खरेदी म्हणजे एक सूत्र आहे, जेव्हा एखाद्या व्यवहारामध्ये नफा होतो तेव्हा खरेदी किती, तर विक्री वजा नफा. म्हणजे खरेदी किती तर या 6 मधून हा झालेला नफा वजा करा. खरेदीचं गुणोत्तर 5, विक्रीचं गुणोत्तर 6 आणि नफ्याचं 1. आम्हाला शेकडा नफा हा प्रश्न विचारला. काही सूत्र असतात ते आम्ही पाठ केले पाहिजे. शेकडा नफा काढण्याचं सूत्र प्रत्यक्ष व्यवहारातील नफा याला गुणीला 100 असतात आणि भागीला असते लेकरांनो काय तर खरेदी किंमत. इथं आम्हाला नफा माहीत नाही, विक्री माहीत नाही, खरेदी माहीत नाही, मात्र त्यांचे गुणोत्तर माहीत आहे. गुणोत्तराची अनुसंधान साधून उत्तराप्रत पावलं टाका. बाबा नफा किती हो, त्याचं गुणोत्तर 1 आहे सर. बर, त्याच्यासोबत सूत्र सांगते त्याप्रमाणे गुणीला 100 घ्या. खरेदी माहीत नाही मात्र खरेदीचं गुणोत्तर माहिती आहे सर 5, म्हणजे 5 घ्या आणि हा भाग द्या, 20 न जातो. अंशामध्ये 1 गुणीला 20 अर्थात 20% हे लेकरांनो तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा खरंच सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. विनाकारण वेळ घालू नका. जर कुठली तयारी करायची नाही तर लक्षात घ्या. बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सुद्धा सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य अशा भरघोस प्रश्नांचा नित्य सराव करता येईल.
शेकडा नफा शेकडा तोटा या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.